40 ते 45 हजारचं आमचं टार्गेट आहे आणि तेवढ्या फरकामध्ये आम्ही निश्चित विजय होऊ. आत्ताच कार्यकर्ते, पदाधिकारी सर्व आले होते महायुतीचे, त्यांनी आपापला आढावा दिलेला आहे आणि तो आढावा घेऊन आम्ही चाललेलो आहे. आणि खात्री आहे की यावेळेला गेल्या वेळेपेक्षा डबल लीड हा ठरलेला आहे. आम्ही जे केलेली कामं, लोकांना सामोरं जाणं, लोकांच्या सुखादुखात, अडीअडचणीत आणि जे काही लाभाच्या योजना जनतेपर्यंत दिलेल्या आहेत, त्यामुळे निश्चितच हा विजय भरघोस मताचा असणार. हा लेचापेचा विजय नाही आहे.
नमस्कार. सर्व मतदार बंधू भगिनींचे मनापासून आभार. काल जी निवडणूक प्रक्रिया पार पडली त्याच्यामध्ये आपण जो उत्साह दाखवला त्याच्यासाठी मी सर्व मतदार बंधूंचे मनापासूनचे आभार व्यक्त करते. त्याचबरोबर माझे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांचे सुद्धा मनापासून आभार व्यक्त करते की त्यांनी अतिशय उत्तमरित्या ही निवडणूक प्रक्रिया संपूर्णपणे पार पाडली. त्याचबरोबर निवडणूक केंद्रावरती प्रत्येक व्यक्तीला घेऊन जाण्यासाठी सुद्धा ते आग्रही अगदी चांगल्या पद्धतीनं काम करत राहिले. येत्या 23 तारखेला आपला निकाल आहे आणि तो निकाल ऐकण्यासाठी, साजरा करण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. आपल्याला समृद्धी हॉटेल, त्याचबरोबर दस्तुरी नाका इथला जो रस्ता आहे क्रांतीस्तंभाकडचा, हा संपूर्ण ती जागा आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. आणि येत्या 23 तारखेला अतिशय चांगल्या प्रकारचा उत्साह साजरा करण्यासाठी, तो जल्लोष आणि आनंद साजरा करण्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. विजय हा आपलाच आहे. कोणी कितीही काहीही आकडेवारी सांगितली तरी सुद्धा जनमानसांच्या मनात काय आहे आणि त्यांचं कौल हे आपल्याच पाठीशी राहील, ह्या बाबतीत माझ्या मनात कोणतीही शंका नाही. विजय हा निश्चितपणानं आपला असताना महाड विधानसभा मतदारसंघामधून मशाल धगधगणार. अब की बार 25,000 पार.